सर्व चंद्रपूरच्या जनतेला माझा हृदयापासून मनापासून नमस्कार. चंद्रपूर शहराची लोकसंख्या साडेतीन लाखांच्या वर आहे. सोळा जानेवारीपासून चंद्रपूर शहरात लसीकरण सुरू झालेले आहे. चंद्रपूर महानगरपालिकेने विविध ठिकाणी लसीकरण केंद्र सुरू केलेले आहे आणि आज आजपर्यंत चंद्रपूर शहरात नव्वद हजार नागरिकांनी लसीकरण करून घेतलेले आहे. त्यामध्ये आरोग्यसेवक असो, फ्रंटलाईन वर्कर असो, पंचेचाळीसच्या वर ज्यांना बी पी शुगर असो आणि अठरा ते चौवेचाळीस वर्षाचे वयोगट आणि पंचेचाळीसच्या वर्षाचे वयोगट या सर्व मिळून नव्वद हजार लोकांनी लसीकरण करून घेतलेले आहे. पंचेचाळीस वर्ष वयोगटाच्या वर पहिला डोस पंचेचाळीस हजार नागरिकांनी घेतलेला आहे आणि दुसरा डोस पंधरा हजार नागरिकांनी घेतलेला आहे. आणि कालपासून तीस वर्षाच्या वयोवरच्या वयोगटांना पण लसीकरण सुरू झालेलं आहे. तरी सर्व चंद्रपूर जनतेला एकच विनंती आहे, लवकरात लवकर लसीकरण करून घ्या आणि कोरोनाला पळवून पळवून लावण्यासाठी प्रशासनाला मदत करा. आणि लसीकरण झाले असले तरी घरातच राहा, सगळ्या गोष्टीचे पालन करा, सगळ्या सगळ्या निर्बंधाचे पालन करा आणि आपली काळजी आपणच घ्या. स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.